तर एक मोठी बातमी, बासमती तांदळाबरोबरच बिगर बासमती तांदळावरील निर्यात बंदी उठवण्यात यावी अशी मागणी पुण्यातील तांदूळ निर्यातदारांकडून होते. बासमती तांदूळाच्या निर्यातीवरील निर्बंध केंद्र सरकारनं उठवले आणि देशातील तांदूळ उत्पादक शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे देशाला मिळणाऱ्या परकीय चलनात देखील वाढ होणार आहे. तर या संदर्भात तांदूळ निर्यातदार राजेश शहा यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
कांदा आणि सोयाबीनप्रमाणेच बासमती तांदूळाच्या निर्यातीवरचे निर्बंध केंद्र सरकारने हटवले आहेत. आपल्यासोबत प्रसिद्ध निर्यातदार राजेश शहा जे आहेत. राजेशजी, काय स्वरूपाचे निर्बंध बासमती तांदळाच्या बाबतीत सुरुवातीला होते ते सांगा.
सर्वात असं आहे की बासमती आणि नॉन बासमती अशा दोन प्रकारच्या आपल्याकडे आता सध्या निर्यात होती देशातून.
बरं.
बासमतीवर कुठलाही कर नव्हता, परंतु साडेनऊशे डॉलर मॅट्रिक टन अशी एक मर्यादा बासमतीवर ठेवलेली होती.
निर्यात वाढल्यामुळे उत्पादकांना मात्र निश्चितपणे बेनिफिट होऊ शकतो, कारण जसं कांदा आणि सोयाबीनच्या बाबतीत होणार आहे.
निर्यातदारांना फायदा होईल, बऱ्याच मर्यादा होत्या, आता निर्यात करू शकतील. कारण का बासमती जर निर्यात झाली नाही तर देशांतर्गत मी सांगितल्याप्रमाणे खप खूप कमी आहे आणि देशातून जगात ही बासमती जायलाच पाहिजे आणि भारताची बासमती ही जगात प्रसिद्ध आहे, त्यामुळे निर्यातदारांना खूप मोठा याचा फायदा होईल,
तर तोच म्हणजे तो बेनिफिट जो आहे तो उत्पादक म्हणजे बासमती तांदूळाचं उत्पादन घेणारा शेतकरी जो आहे त्याला होणार आहे का?
त्याला भाववाढ मिळेल, चांगला दर मिळेल. कारण का बासमती आता जर पर परदेशात जर मागणी आली तर इथला निर्यातदार तो बासमती खरेदी करेल आणि शेतकऱ्यांकडून तो खरेदी केल्या तर शेतकऱ्यालाही फायदा होणार आहे. नॉन बासमती आता जी व्हाईट नॉन बासमतीला जे आता त्यांनी रिस्ट्रिक्शन आणलेलं किंवा बंदी केलेली आहे, हिचीही मागणी निर्यातदारांनी माननीय मंत्र्यांकडे केलेली आहे.
बरं.
जर ह्याच्यावर त्यांनी जी बंदी आहे, जी गेल्या दीड वर्षापासून बंदी आणलेली आहे, ती जर उठवली तर नॉन बासमतीचं पण उत्पादन खूप इथं चांगलं आहे देशात. वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळं उत्पादन जे होतं तो देशातून जगात जातं, त्यामुळे इथल्या जर संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांना जर फायदा करायचा असेल तर नॉन बासमतीवरची पण निर्यात जी आता बंदी आहे ती उडवायला पाहिजे किंवा निघायला पाहिजे.
म्हणजे कांदा असू द्यात किंवा सोयाबीन असू द्यात, या बाबतीत जसा निर्णय झाला तसाच निर्णय बासमतीच्या बाबतीत झाला. आता तोच निर्णय बिगर बासमती तांदूळाच्या बाबतीत देखील व्हावा अशी अपेक्षा राजेश शहा यांनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, झी चोवीस तास, Pune.
Zee चोवीस तास.